WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
परमपूज्य सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने एकोणचाळीसाव्या सद्गुरू चिले महाराज भंडारा महोत्सव आयोजन बुधवार दिनांक एक मे पासून आठ मे पर्यंत करण्यात आल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, या भंडारा महोत्सवाच्या निमित्ताने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून ब्रह्मचैतन्य तात्यासाहेब वासकर यांच्या आशीर्वादाने व विठ्ठल वासकर यांच्या अधिपत्याखाली हा अखंड ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण संपन्न होत असून बुधवार दिनांक एक मे रोजी सकाळी काकड आरती व ज्ञानेश्वरी वाचन सुरू होणार आहे. यावेळी पैजारवाडी, आवळी, नावली, बोंगेवाडी, बोरिवडे, सातवे, सावर्डे, सोनवडे, बांबवडे, सरूड, सावे, साळशी, भोसलेवाडी, गमेवाडी, पवारवाडी, मानकरवाडी, घुंगरू, घुंगुरवाडी, सावरेवाडी, गवळवाडी, बांदिवडे, पिशवी, परखंदळे, तळपवाडी, सावर्डे बुद्रुक, सुपात्रे, खुटाळवाडी, भाडळे आदी गावातील भजनी मंडळ सामील होणार असून सात मे रोजी भंडारा महोत्सवाचा मुख्य कार्यक्रम होईल. यावेळी ग्राम प्रदक्षिणा सोहळा संपन्न होणार. आठ मे रोजी सकाळी नऊ वाजता संत नामदेव महाराजांचे थेट वंशज ज्ञानेश्वर नामदास महाराज पंढरपूर यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. या हरिनाम सप्ताहाच्या काळात दररोज काकड आरती, नाटाचे भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व चिले भक्तांनी या भंडारा उत्सवमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन ट्रस्ट अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस विश्वस्त बाबूराव गराडे, प्रवीण पारीख, चंद्रप्रकाश पाटील, विनायक जाधव, जयसिंग पारखे, बी के घोसाळकर आदी उपस्थित होते. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.